आता पूजा करणार आहोत 21 तारखेला. ती पूजा करत असताना आपण फक्त भूपृष्ठ पद्धतीच्या देवतांचे आवाहन करणार आहोत. त्यामुळे जुनं यंत्र घेऊन येण्याची गरज नाही, कारण ते शिवस्वरूपातलं, त्यावरील देवता, त्यांचे मंत्र हे वेगळे आहेत. आणि हे भूपृष्ठ पद्धतीचं यंत्र, त्यावरील देवता आणि त्यांचे मंत्र हे भिन्न आहेत. हा सुद्धा फरक आपण लक्षात घेतला पाहिजे. म्हणून जुनं यंत्र घेऊन येण्याची गरज नाही, ऑलरेडी आधी आपण त्याचं पूजन केलेलं आहे. परंतु हे नव्या पद्धतीचं यंत्र आगामी कालखंडात, जो कालखंड आपल्यासाठी खूप त्रासदायक असणार आहे, तसं पाहिलं तर आपण या 2025 वर्षाची सुरुवात पाहिलेली आहे. 2025 वर्ष ज्योतिषशास्त्रीय दृष्ट्या विष्णू स्वरूपातलं हे यंत्र असतं देवतांचं आसन. भगवान बालाजी यांच्या पायाखाली या पद्धतीचं भूपृष्ठ पद्धतीचं यंत्र आहे. महालक्ष्मींच्या आसनाखाली ते आहे. गुरुपीठात स्वामी महाराजांच्या सुद्धा आसनाखाली असणारं हे भूपृष्ठ पद्धतीचं यंत्र. या यंत्राचं वैशिष्ट्य, याला श्री चक्रराज श्रीयंत्र म्हटलेलं आहे, सर्व यंत्रांचा राजा, की जे यंत्र अतिशय प्रभावशाली. या यंत्रावरील देवता भिन्न आहे, आकृती एकच आहे परंतु देवता भिन्न आहे. या विष्णू स्वरूपातल्या या देवता, या यंत्रावरील देवता खूप महत्वाच्या असणाऱ्या, की ज्यामुळे 8 प्रकारच्या लक्ष्मी ज्या आहेत त्या 8ही प्रकारच्या लक्ष्मी आपल्या कुटुंबावर धनवर्षाव करण्याकरता किंवा सर्व प्रकारची समृद्धी प्राप्त करण्याकरता हे यंत्र जास्त प्रभावशाली आहे. त्यानंतर हे यंत्र 8 प्रकारच्या सिद्धी आणि त्याचबरोबर देवतांना.